नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या आधारमध्ये काही सुधारणा करायची असेल, जसे तुमच्या आधारमध्ये तुमच्या नावामध्ये काही सुधारणा करायची असेल, तुमचा ॲड्रेस बदलायचा असेल, तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल किंवा तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये काही सुधारणा करायची असेल, तर ही सर्व कामे करण्यासाठी आता तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही. आता तुम्ही तुमच्या आधारवरील सर्व कामे ही तुमच्याच मोबाईलने स्वतः घरी बसून तुम्हाला करता येणार आहे. आणि त्यासाठी आता U I D A I कडून एक नवीन ॲप लॉन्च करण्यात आलेला आहे. तर हे नवीन ॲप सध्या बीटा टेस्टिंग मोडमध्ये आहे आणि लवकरच दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत हे ॲप सर्वांसाठी खुले करण्यात येणार आहे. तर बघूया यामध्ये काय काय सुधारणा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बघूया काय आहे हे नवीन ॲप्स व यामध्ये काय काय सुधारणा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा नवीन ॲप डाउनलोड करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरवर यायचे आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर इथे आपल्याला आधार असं सर्च करायचं आहे. आधार सर्च केल्यानंतर इथे आधारचे हे दोन ॲप दिसत आहे. त्यापैकी आपल्याला हा जो हा वरचा हा ॲप्स आपल्याला डाउनलोड करायचा आहे. तर हा ॲप डाउनलोड केल्यानंतर ॲप्स ओपन करायचा आहे. ॲप्स ओपन केल्यानंतर आपल्याला इथे परमिशन मागेल, तर आपल्याला परमिशन अलाउ करायचे आहे. परमिशन अलाउ केल्यानंतर तर आता इथे हा ॲप्स दिवाळीच्या पूर्वसंध्येला लॉन्च करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे याची थीम सुद्धा त्याचप्रमाणे दिसत आहे. तर यामध्ये काही युनिक फीचर सुद्धा देण्यात आलेले आहे. तर आता तुम्हाला तुमचे आधार कार्ड सोबत घेऊन फिरायची आवश्यकता राहणार नाही. आता तुम्हाला तुमचे आधार कार्ड जर द्यायचे असेल, जसे की तुम्ही एखादी रेशन घ्यायला गेले असाल किंवा ई के वाय सी करायची असेल आणि तुम्हाला तुमचे आधार द्यायचे असेल, तर तुम्हाला तुमचा आधार देताना क्यू आर कोड स्कॅन करून डिजिटल स्वरूपात तुम्ही तुमचे आधार शेअर करू शकता. तर इथे तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तीचे आधार एकाच ठिकाणी लॉग इन करून ठेवू शकता आणि गरज पडल्यास स्विच करून पाहिजे त्या व्यक्तीचे आधार तुम्ही डिजिटल स्वरूपात शेअर करू शकता. तर आता तुमच्याकडे स्वतःकडे हा कंट्रोल राहणार आहे की तुम्हाला तुमच्या आधारची कोणती माहिती शेअर करायची आहे. जसे की तुम्हाला आधार कार्ड देताना तुमचे त्यावरचा ॲड्रेस देण्याची आवश्यकता वाटत नसेल तर तो ॲड्रेस तुम्ही ब्लॅक करून ठेवू शकता. तसेच यामध्ये फेस ऑथेंटिकेशनचे सुद्धा फीचर देण्यात आलेले आहे. जर तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असो अथवा नसो, तुम्ही तुमचा चेहरा स्कॅन करून तुम्ही या ॲपचा वापर करू शकता.
तर यानंतर तुम्ही तुमच्या बोटाच्या थंबने तुम्ही तुमच्या मोबाईलमधील बायोमेट्रिक लॉग इन किंवा लॉग आउट करू शकता. तर आता तुम्हाला या ॲप्सचा वापर करण्यासाठी या दोन वस्तूची आवश्यकता लागणार आहे. तर त्यामधली पहिली म्हणजे तुमचा आधार नंबर आणि दुसरी म्हणजे तुमचा फेस ऑथेंटिकेशन करण्यासाठी चांगल्या प्रकारची लाइटिंग. तर मी आधार क्रमांकासह तयार आहे या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर सुरू ठेवा या बटनवर क्लिक करायचे आहे. तर इथे आल्यानंतर फेस ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे. तर फेस ऑथेंटिकेशन करण्यासाठी आपला जो चष्मा वगैरे लावलेला असेल तो चष्मा काढून ठेवायचा आहे आणि डोळे चालू बंद करायचे आहे. फेस ऑथेंटिकेशन सुरू करण्यासाठी फेस ऑथेंटिकेशन सुरू करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि क्लिक केल्यानंतर
आपल्यासमोर कॅमेरा ओपन होईल आणि आपण कॅमेरा समोर येऊन डोळे चालू बंद करायचे आहे.
आणि जर आपले फेस ऑथेंटिकेशन होत नसेल तर ट्राय अगेन या बटनवर क्लिक करायचे आहे आणि परत एकदा आपल्याला ट्राय करून बघायचे आहे. किंवा आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवरून लॉग इन करायचं असेल तर आपल्याला आपला जो सिम आहे, आपल्या आधार कार्डला जो सिम मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरची सिम आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आणि होय तुम्हाला खात्री आहे का, तर होय या बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे त्यावर ओ टी पी पाठवण्यात येईल, त्यासाठी आपल्याला अलाउ करायचे आहे. तर बघा, हा ॲप जो आहे हा सध्या बीटा टेस्टिंग मोडमध्ये आहे आणि त्यामुळे हे व्यवस्थित प्रकारे चालत नाही आहे. तर हा ॲप दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत हा याची टेस्टिंग पूर्ण होणार आहे आणि तोपर्यंत दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत हा सर्वांसाठी खुला करण्यात येणार आहे.
तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.